दहा वाजता, आता तर नऊ वाजले. आवरण का आपलं?
नऊ वाजले.
अजून माझी आंघोळ बाकी. वाजले साडेआठ वाजले, साडेआठ आणि नऊ वाजेपर्यंत मला आवरायचंय. नाही पिल्लू, हम्म, लगेच उठला. आत्ता असं पावसाचं वातावरण होतं आणि असं ऊन पडलंय कोवळं, तसं पूर्ण असं ग्रीन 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 दिसतंय मस्त. हॅलो गाईज, आता मी हे गाईंना म्हटले की तुम्हाला म्हटले हे समजून घ्या. इकडे बाहेर पण दोन गाय आहेत आमच्या. चिमण्यांची पण चिव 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 चालली, पक्ष्यांचा आवाज येतोय सगळ्या.
टाकलं नव्हतं.
शुभ लवकर आंघोळ कर, मला पण करायची. गेलं ऊन परत आलं, पण निघायच्या वेळेस नाही की पाऊस आलाय. माझं आवरलंय आता, मम्मी आवरते आणि आता थोड्या वेळात आम्ही निघणार आहे. आम्ही उशिरा आवरतो त्याच्यामुळे आमच्यामुळे पप्पांना पण उशीर होते. पप्पांना दौऱ्याला जायचंय आज. आणि द्वार यात्रा म्हणजे नक्की काय ते तुम्हाला पुढे सांगते. आता आम्हाला उशीर होतोय, आम्हाला पहिलं गा मंदिरात जायचंय, दूध घालायचंय. आमच्या इथं यात्रा असते, आमच्या इथं गणपती बसत नाही, कारण की आमच्या इथं खूप मोठा गणपती आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे आम्ही गणपती बसवत नाही. आप्पा इकडे आवरून उभे राहिले वाट बघत आमची.
चालू होती ओझरची यात्रा, म्हणजे आमच्या गावची यात्रा. आणि आम्ही कोणच गणपती बसवत नाही, घरीच नाही तर अख्ख्या ओझरमध्ये कोणच गणपती बसवत नाही. आम्ही गणपतीच्या गावातच राहतो. अष्टविनायकापैकी एक गणपती म्हणजे ओझरचा विघ्नहर्ता. गणपतीच्या बहिणींना आणण्यासाठी पालखी घेऊन अनवाणी पायाने चालत जातो. द्वारयात्रा असे म्हणतात. त्यापैकी पहिला द्वार म्हणजे उंब्रज. सगळ्या बहिणी आल्यानंतर सत्तबर सत्तावीस ऑगस्टला साडेबारा वाजता देवजन्म होईल. हीच हीच असते आमची यात्रा.
आम्ही निघालो आणि नेमकी पाऊस आला. पाऊस उघडस तोपर्यंत आम्हाला थांबावं लागलं. आता बघा कसं ऊन पडलंय. तर पालखीचं तुम्ही बघितलंच असेल किती गर्दी होती. आणि आता आप्पा द्वार करायला निघाले ते. तर द्वार करताना कोणी चप्पल घालत नाही, बिना चप्पलाचं चालावं लागतं. पण आपण सोबत चालली, पण मी शेवटपर्यंत नाही जाणार आहे, स्वामींच्या मंदिरापर्यंतच चालली आहे. तिथे प्रसाद असतो, खिचडी किंवा केळी असतात. खूप फास्ट चालत आहे, मला पळावं लागतं त्यांच्यासोबत. रोडला कमी गर्दी आहे, कारण की पलीकडनं पण एक रोड आहे यायला, खूप सारे लोक त्याच रोडने जातात. ते बघा समोरून तिकडून खूप जास्त लोक येतात आणि तो रोड ह्या रोडला मिळतो. खूप गर्दी तशी बघायला गेले तर. आणि आता आप्पा पण थोडा वेळ इथे प्रसाद वाटप करतील आणि मग ते पण जातील. इथे समर्थ स्वामींचं मंदिर आहे. खूप म्हणजे खूप गर्दी होती ना. आणि त्यात आज संडे पण होता ना, त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी होती. ते खूप मोठे दोन एवढे मोठे टोप भरले होते शाबूस तांदळाचे, तर ते संपले. त्याच्यानंतर शेंगदाणे वाटले आणि आता कुठे गर्दी कमी झाली. मग आता आम्ही निघालोय, ते थांबतो ते थोडा वेळ, तोपर्यंत पप्पा परत रिटर्न येतील, मग आम्ही सगळे सोबत निघू.